राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर आता काही जण घर वापसी करत आहेत, पण याची आता गरज काय असा प्रश्न अडचणीच्या काळात काबाड कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांकडून विचारला जात आहे. पक्ष सोडून जाणारे चूक सुधारतील, पण त्यांच्यामुळे कार्यकर्त्यांना किती दगडं खावी लागली याचा विचार होणार की नाही असा थेट सवाल करून कार्यकर्त्यांच्या भावनांचा विचार व्हावा असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी नमूद केलंय. तरुण व शेतकऱ्यांमध्ये प्रचंड आक्रोश असून यंदा विधानसभेत भाकरी फिरवा, परिवर्तन घडवा असे आवाहनही त्यांनी केलंय. खासदार कोल्हे यांच्या संसदेतील भाषणांचे संसदेत गर्जतो शिवनेरीचा छावा पुस्तकाचे प्रकाशन झाले. त्यावेळी सकाळच्या कार्यकारी संपादक शीतल पवार यांनी कोल्हे यांची मुलाखत घेतली. कोल्हे यांनी अभिनय, राजकारण, लोकसभा मतदारसंघातील जनसंपर्क, विरोधकांकडून केली जाणारी टीका यावर रोखठोक उत्तरे दिली. यावेळी माजी खासदार व ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर कुमार केतकर, मानवाधिकार कार्यकर्ते ॲडव्होकेट आसिम सरोदे, सकाळचे मुख्य संपादक सम्राट फडणीस उपस्थित होते. कोल्हे म्हणाले, पक्ष सोडून गेलेले काहीजण परत येत असले तरी त्यांची गरज काय हे माझे वैयक्तिक मत आहे. पक्षप्रवेशाबाबत जो काही निर्णय घ्यायचा तो पक्षश्रेष्ठी घेतील. राष्ट्रवादी काँग्रेसवर पंतप्रधान नरेंद्र मोदी भ्रष्टाचाराचे आरोप करत होते, पण सध्या आमचा पक्ष सर्वात स्वच्छ असून ज्यांच्यावर आक्षेप होते ते आमच्याबरोबर नाहीत. 1999ला पक्ष स्थापन केल्यानंतर 15 वर्षे आम्ही सत्तेत होतो. शरद पवारांनी अनेकांना मोठे केले, पण 2014 व 2019मध्ये अनेकजण सोडून गेल्याने संघर्ष करावा लागला. गेल्या वर्षी पक्ष फुटल्यानंतर अनेकजण गेले. मागच्या रांगेमध्ये असलेले कार्यकर्ते पुढच्या रांगेत आले आहेत. पक्षात नवीन केडर तयार झाले आहे, त्यांना मोठी संधी असल्याचं त्यांनी म्हटलंय. पक्षफुटीमुळे लोकसभा निवडणुकीत आव्हान असले तरी माझा मतदारसंघ सोडून मी अन्य ठिकाणी प्रचारसभा घेण्यासाठी गेलो, त्याचा मला फायदा झाला. माझी जागा सुरक्षित आहे असा संदेश कार्यकर्त्यांमध्ये गेल्याने त्यांचा आत्मविश्वास निर्माण झाला. काठावरच्या मतदारांनाही माझा विजय होतो असे वाटत असल्याने त्यांची मते फिरवण्यात यश आले. शरद पवार यांनी त्यांच्या वयाचा विचार न करता लोकसभेला मेहनत घेतली. त्यांचे कष्ट बघूनच निडरपणे निवडणूक लढवली. ही निवडणूक आमच्यासाठी करो या मरो अशी होती. त्यात आम्ही विरोधकांवर तुटून पडलो. मतदारांनी आम्हाला साथ दिली. यावेळी हिंदीतील भाषणांचा मराठी अनुवाद करणाऱ्या प्रज्ञा पोवळे यांनी मनोगत व्यक्त केले. फडणीस यांनी प्रास्ताविक केले तर अश्विनी सातव डोके यांनी सूत्रसंचालन केले. केतकर म्हणाले, रशिया आणि युक्रेनकडून एकमेकांविरुद्ध अणुबॉम्बचा वापर, दिलेला इशारा, इस्रायलकडून गाझापट्टीचा होणारा नरसंहार ही परिस्थिती तिसऱ्या महायुद्धाकडे घेऊन जात आहे. खासदारांची संसदेतील भाषणे देखील चिंतनशील असावीत. नरेंद्र मोदी यांनी निवडणूक जिंकण्यासाठी कायदे बदलणे, पक्ष फोडणे अशा गोष्टी केल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. सरोदे म्हणाले, अमोल कोल्हे यांनी सामाजिक परिवर्तनाची कास धरून संसदेत शेतकरी, तरुण, महिलांचे प्रश्न मांडले.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा काही केवळ अभिनय केला नाही, तर त्यांचे विचार कृतीतून दिसून येतात. शरद पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस परत मिळणार हे कायदा सांगतो. तसा निर्णय न झाल्यास काहीतरी गडबड आहे. पक्ष पळवणे, भ्रष्टाचार लोकांना आवडत नाही, हे लोकांच्या डोळ्यात खुपते आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात लाट आहे, त्याचा फायदा कसा घ्यायचा हे बघितलं पाहिजे, असंही ते म्हणाले.
पण मला आठवतं, उरळी कांचनची आमची सभा होती आणि आदरणीय पवारसाहेब कुठून तरी सभा घेऊन आले होते आणि साहेबांनी स्टेजवर ओल्या नॅपकिनने एकदा चेहरा पुसला आणि तेव्हा मला ही गोष्ट खरोखर जाणवली की कुठलाही थकवा, कुठल्याही वयाची बंधनं हे काहीच न पाळता जर आदरणीय पवारसाहेब पायाला भिंगरी लावत असते तर मी त्या दिवशी खरं ठरवलं होतं, जरी हरलो तरी एक सीट पवार साहेब पे कुर्बान. हे खूप प्रामाणिकपणे मी ठरवलं होतं, पण सुदैवानं त्याचा खूप सकारात्मक फायदा झाला. म्हणजे मला आठवतं, कोल्हापूरला मला एका केंद्रीय मंत्र्यांची भेट झाली भारतीय जनता पक्षाच्या, आम्ही एकाच हॉटेलवर होतो आणि त्यांनी मला गप्पा मारायला बोलवल्यानंतर मला हळूच विचारलं की तुझं मतदान कसं झालं? आणि मी म्हणालो की माझं मतदान अजून 13 तारखेला आहे. आणि म्हणजे या केंद्रीय मंत्र्यांचा फार सुंदर अक्रॉस पार्टी रिलेशनशिप्स आहेत आणि त्यांनी कोपरापासून मला नमस्कार केला आणि मला म्हणाले, अरे महानगरपालिकेची निवडणूक असल्यावर वॉर्ड सोडून कोणी शेजारी जात नाही, तू लोकसभा लढतोय, तू बाहेर का फिरतोय? आणि मी सांगितलं साहेबांसाठी एवढं तर केलं पाहिजे ना. आणि त्यांनी पाठीवर शाबासकीची थाप दिली. पण याचा इम्पॅक्ट हा मला वाटतं काठावरच्या मतदार जे कोणी होते त्यांच्यासाठी दोन प्रकारे झाला. एक, जे काठावर राहून थोडेसे महायुतीकडे झुकलेले होते त्यांच्या मनात एक भीती तयार झाली की कदाचित याला एवढा आत्मविश्वास आहे की हा नक्की जिंकणार आहे, त्यामुळे ते काठावरचा स्विंग हा सोपा झाला. आणि त्याचवेळी महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये हा एक आत्मविश्वास जागा झाला की बॉस अपना बंदा अगर बाहर जाके कर रहा है ना तो हम जीतने वाले पक्का है. त्यामुळे या दोन्ही गोष्टी फार व्यवस्थित वर्क झाल्या. पण मूळ कारण हे ते होतं की त्यावेळी गरज होती. म्हणजे मी 6 तारखेचे प्रशांतदादा असतील, प्रशांतदादांचा मला फोन आला होता की बारामतीची सभा संपली आणि मी त्यानंतर बारामतीच्या 3 सभा करून मी नगरला 2 सभा केल्या आणि नगरवरून परत येत असताना 6 तारखेला आदरणीय पवार साहेबांची कात्रजला सभा होती आणि मला प्रशांतदादांचा फोन आला की साहेबांची प्रकृती थोडीशी बिघडली आहे आणि आपली कात्रजची सभा रद्द होणार आहे. आणि त्यानंतर मी अवघ्या 2 मिनिटात असं म्हणालो प्रशांत जगतापांना की ओके ठीक आहे, नो प्रॉब्लेम, कॅन्सल करा.
आणि तिसऱ्या मिनिटाला मला फोन आला की बीडला जाऊन सभा घ्यायची बजरंग बाप्पाची, कारण ती सभा साहेब घेणार होते आणि ती आपल्याला सभा घ्यायची आहे. तर मी प्रदेशाध्यक्षांना जयंत पाटील साहेबांना म्हणालो की साहेब, माझी सभा कॅन्सल झाली त्याचं मला कोणाकडे रडगाणं गाता येत नाहीये, तुम्ही सांगता दुसरीकडे जाऊन घ्यायची. आणि जयंत पाटील साहेब म्हणाले, जबाबदारी खांद्यावर आल्यानंतर आपण स्वतः रडायचं नसतं, आपण दुसऱ्याला धीर द्यायला जायचं असतं, सकाळी तयार राहा, आपल्याला जायचंय. मला ते खूप शिकवणारं होतं. पण या सगळ्याचा माझ्याही मतदारसंघामध्ये मी प्रामाणिकपणे कबूल करतो, या बाहेरच्या सभांचा कुठेही तोटा झाला नाही. हो, वेळ थोडा प्रचाराला कमी मिळाला असेल, पण या सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी या निवडणुकीत साथ दिली, या सगळ्यांनी खिंड कायम लढवली होती. मी त्यांना एकच वाक्य सांगायचो, महाराजांची शिकवण आहे भावांनो, ज्याचा बालेकिल्ला मजबूत त्याचा गड मजबूत, आणि ज्याचा गड मजबूत त्याला मुलुकगिरीला जाता येते. तो बालेकिल्ला या सगळ्या मंडळींनी सांभाळला म्हणून शक्य झालं. यामध्ये दोन गोष्टी आहेत की लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. हे जे माझं मत आहे हे पूर्णपणे वैयक्तिक मत आहे, ही पक्षाची अधिकृत भूमिका नाही. पण हे माझं वैयक्तिक मत आहे की जर असं कोणी घर वापसी करत असेल तर काही लोक गोडपणे म्हणतात की सुबह का भूला अगर शाम को घर लौटा तो उसे भूला नहीं कहते. असं कोणी म्हणत असेल तर मी त्याला कायम सांगतो, सुबह का भूला जब निकलता है तर त्यानंतर किती दगडं खायला लागतात घरच्यांना, त्याच्यावर त्याला परत घ्यायचं का नाही ते ठरवा. कारण एक फार महत्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातल्या जनतेनं ही गोष्ट स्वीकारली आहे. या पद्धतीची फोडाफोडी, या पद्धतीची पक्ष पळवणं हे महाराष्ट्रातल्या जनतेनं नाकारलं. मी माझ्या मतदारसंघापुरतं बोलू शकतो. माझ्या मतदारसंघामध्ये आमची सगळी जुन्नरची मंडळी बसलेली आहेत. या जुन्नरच्या माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा मला हा जाब विचारण्याचा हक्क आहे की जे लोक पलीकडे गेले होते ते पलीकडे असताना आम्ही काबाड कष्ट करून 51,000चं लीड तुम्हाला दिलं, आता तुम्हाला त्यांची गरज काय, हा प्रश्न विचारण्याचा अधिकार या प्रत्येक कार्यकर्त्याला आहे. देवदत्त निकमांसारख्या कार्यकर्त्याला हा अधिकार आहे की मंत्री महोदय समोर असताना मी जर तुम्हाला 10,000ची लीड आमच्या कार्यकर्त्यांनी घेऊन दिली तर तुम्हाला घर वापसीची गरज काय. त्यामुळे माझं स्वतःचं मत असं आहे की ही घर वापसी का होतीये आणि त्याची गरज आहे का, या दोन प्रश्नांची उत्तरं ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडून मिळणं अपेक्षित आहे आणि त्यानंतर पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तो मान्य. हे माझं वैयक्तिक मत आहे घर वापसीच्या बाबतीमध्ये. नाहीतर मग ते असं होईल की जेव्हा पण ऊन लागेल तेव्हा तुम्ही कुणाच्या आडोशाला जायचं आणि नंतर म्हणायचं झाली झाली चूक झाली म्हणून परत आम्हाला जवळ घ्या. तर त्यांच्या निष्ठेची तपासणी झाल्याशिवाय कशी होणार? एक फार महत्वाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजी पालकरांचं शुद्धीकरण करून त्यांना पुन्हा धर्मात घेतलं, हा इतिहास आहे, ही सामाजिक क्रांती आहे. पण नेतोजी पालकरांना पुन्हा धर्मात घेतल्यानंतर नेतोजी पालकरांकडे सरसेनापती पद दिलं नाही, हा वास्तविक इतिहास आहे.